नमस्कार. आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे. परवा आमच्या घरापुढं, राजवाड्यापुढं जी मंत्री मंत्री महोदयांची जी सभा झाली, त्या सभेत त्यांनी जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांना खरं तर उत्तर देण्यासाठी आज मी आणि लोकांमधला संभ्रम दूर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांनी जो एक महत्त्वाचा मुद्दा घेतला की कुळांच्या जमिनीचा निकाल लागला वगैरे वगैरे वगैरे, राजेशाही संपली, दडपशाही संपली, त्यावर त्यांनी परवा दिवशी भाष्य केलं. पण मी सर्व आमचे जे कुळ आहेत, सर्व मसुडकर वासी आहेत, यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ती जी जमीन आहे ती कायदेशीररित्या पिढ्याने पिढ्या आमच्या नावावरती आलेली आहे. ती जमीन आम्ही कोणाची कोणाकडून लोबाडून घेतलेली नाही, आम्ही कोणाची जमीन ती कोणाला फसवून हडप केलेली नाही. ही जी जमीन आहे ती कायदेशीररित्या आमच्या नावावरती आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे, जे आमचे कुळ आहेत त्यांच्या ज्या जमीन आमच्या नावावरती आहेत, त्यांना आमचा एकही रुपयाचा त्रास नाही. आम्ही जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं की शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लागला पाहिजे, तसं आम्ही कोणाची साधी कोथिंबीरची पेंडी सुद्धा घेतली नाही. आणि जर कुठला कुळवाला जर म्हणला की बाबा की राजेने राजेमानेने आम्हाला पैसे मागितले, आम्हाला हे केलं ते केलं किंवा आम्हाला त्रास दिला, फक्त मला माझ्या पुढे त्यांना आणा, त्यांना मी त्यांच्याशी बोललो की नक्की तुम्हाला कधी आम्ही केव्हा केव्हा त्रास दिला. आणि मला हजार टक्के खात्री, हजार टक्के खात्री की आमच्या पाचही घरातलं, राजमाने घराण्यातलं एकानेही कुठल्याही कुळाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही. ते आमच्याबरोबर राजकीय असो किंवा राजकीय नसो. परवा दिवशी राखोंडी वस्तीच्या काही लोकांनी मंत्री महोदयांचा जो सत्कार केला की आमच्या जमीन आमच्या नावावरती वगैरे झाला, झाला जी आर आणला, निकाल दिला, ते लोक सुद्धा वीस वर्ष आमच्या विरोधात आहेत. त्या लोकांना माझं प्रामाणिक सांगणे की त्यांना आम्ही कधी त्रास दिलाय का? त्यांनी इथे येऊन पुढे येऊन सांगावं की राखोंडी वस्ती लोकांना आम्ही त्रास दिलाय, मी राजकारण सोडून द्यायला तयार आहे. खरं तर जो परवा दिवशी जो निकाल लागला, माझं प्रामाणिक मत सगळ्या कुळधारकांना माझं प्रामाणिक मत आहे, म्हणजे जे वाकाच्या मयातले असतील, राखोंडी वस्तीचे असतील किंवा इतर जे कुळ असतील, की खरंच हा निकाल कसा लागला आणि कशा प्रकारे लागलाय. तर तुम्ही जर विचार करायला गेलो तर तो निकाल नाही आहे. तर माझं फक्त त्यांना प्रामाणिक मत आहे की त्यांनी कुठल्याही एका चांगल्या वकीलला, कुठल्याही आमच्या वकिलाला विचारा, त्यांच्या वकिलाला विचारा, कुठल्याही महाराष्ट्रातल्या चांगल्या वकिलाला विचारा, तो निकाल तो तो नक्की निकाल काय आहे. तो निकाल नाही, ती फक्त बोलून केलेली आहे. का केले तर नगरपालिकेचं इलेक्शन लागलंय. दोन हजार बावीस साली हे प्रकरण, दोन हजार बावीस तेवीस साली हे प्रकरण महसूल मंत्र्यांपुढे गेलं होतं. दोन अडीच वर्ष हे प्रकरण चालू होतं. फक्त इलेक्शनच्या तोंडावरती हे आपल्या ग्रामविकास मंत्र्यांनी हे दाखवलेलं गाजर आहे, बाकी दुसरं काहीच नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. जमिनींचा विषय जर घेतला तर शंभर टक्के सांगेल, राजमाने कुटुंबियाचं दातृत्व खूप मोठं आहे.
राजेमाने कुटुंबाचं दातृत्व खूप मोठं आहे. माझ्या वडिलांनी कैलासवासी श्रीमंत विजयसिंह राजेमानेंनी आपल्या इथं मुलांना शिक्षणाची सोय व्हावी, मुलं आपली शिकून निघाली पाहिजेत म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णव साली साडेपाच एकर जमीन, जिथं आज दहा पंधरा लाख रुपये गुंठा चालू आहे, ही जमीन आज कॉलेजसाठी दिलेली आहे. तिथं आज कितीतरी मुलं, हजारो मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. कितीतरी मुलांना, हजारो मुलांना तिथं त्या शिक्षणामुळे बाहेर नोकऱ्या मिळाल्या आहेत. कितीतरी मुलांना स्वतःचा व्यवसाय करण्याची संधी मिळाली. आज तिथं कितीतर कितीतर कुटुंब आज तिथं नोकरी करतात आणि विशेषतः माळी समाजातील कुटुंब तिथं खास करून नोकरी करतात. त्यांनाही कधी विचारा, कधी आमचा राजमाने कुटुंबात कोणाला त्रास आहे का? कधी कधी असंच वाटतं की आम्ही कोणाला काय बोलत नाही, हीच खरं आमची चुकी होती का? पण आमच्या ते रक्तात नाही. आम्ही सगळ्यांना सर्व सर्वसमावेशक घेऊन जाणार आमचं कुटुंब आहे. कधी जातीवाद जातीपात आम्ही कधी मानला नाही. आम्ही एवढा आज आमचा सगळे उत्सव असतील, सण असतील, कधी आम्ही कधी कुठला जातीवाद न मानता मिळून मिसळून सगळ्या गोष्टी करतो. पण पोलीस स्टेशनचा विषय असेल, पोलीस स्टेशनची जागा सुद्धा असेल, ती सुद्धा राजमाने कुटुंबाने सात एकर दिलेली आहे. आपल्या श्रींच्या रथ उत्सवासाठी जी जागा आहे आपली एक दिवसासाठी दिलेली, ती सुद्धा आमच्याच कुटुंबाची जागा आहे. म्हणजे एवढं मोठं दातृत्व आमच्या कुटुंबानं दाखवलं आहे. आम्ही कुणाच्या जमिनी घेऊन कोणाला त्रास देऊन कधीच आम्ही या गोष्टी करणार नाही. ही गोष्ट सगळ्या कुळधारकांनी लक्षात ठेवावी. आणि अजून माझ्या कुळधारकांना सगळ्या प्रामाणिक मत काय, हा जो जमिनीचा विषय आहे तो धोरणात्मक निर्णय तुम्हाला आणि आम्हालाच संपवावा लागणार आहे. हा तिसरा बाहेरचं कोणी येऊन बाहेरचा संपू शकत नाही. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कुणीच मोठं नाही. मी खरं सांगतो, कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कुणीच मोठं नाही. मी सुद्धा वकील आहे, माझी मी जरी प्रॅक्टिस करत नसलो तरी कायद्याचा मला अभ्यास आहे. कायद्यापुढे कुणीही जाऊ शकत नाही. त्यामुळं कुळधारकांनी ह्या असल्या भूलपातांना बळी पडू नये एवढीच माझी या ठिकाणी विनंती असेल.
काल मंत्री महोदय जयकुमार गोरे यांची जाहीर सभा झाली. सभा झाली कुठं तर सिद्धनाथ मंदिराच्या समोर. ती होताना कधी झाली तर यात्रेच्या आदल्या दिवशी, ज्या दिवस गावात एक मोठ्या प्रमाणात भक्तजन येतात, हे होते, सासन काट्या येतात, त्या गावाच्या मेन बाजारपेठेत तुम्ही पूर्ण स्टेज टाकून सभा केली. म्हणजे तुम्ही पेठवासी व्यावसायिकांना तुम्ही मदत करताय का विनाकारण आपली दहशत किंवा आपल्या सत्तेच्या जोरावर रस्ते अडवायचे? यात्रा ज्या यात्रेत आपल्या सगळ्यांना माहिती की सिद्धनाथ जोगेश्वरी रथाच्या यात्रेत पाच लाख भाविक येतात, त्या यात्रेकांची भाविकांची हे करण्यासाठी, अडवणूक करण्यासाठी ती सभा झाली. दुसरी गोष्ट, त्या सभेचा आम्हाला एक वेगळी आशा होती की त्या सभेत काहीतरी वेगळं बोललं जाणार की विकासाव किंवा घटनात्मक किंवा आता मंत्री महोदय म्हणजे म्हसवडसाठी असं करेल तसं करेल, हे विकास निधी करेल. तर त्यांनी काय हसण्या हसण्यास गोष्ट काय काय बोललं तर राजेमान्यांचा आणि कुळांचा विषय. आणि तो आरोप कुणी करावा, जो जो माणूस भिसे प्रकरण मायणीचं बघितलं त्या घोटाळ्यात अडकलेला माणूस. दुसरं काय तर पनवेल घोटाळ्यात अडकलेला. तिसरं काय तर एम I D C होण्याआधी आपल्या कार्यकर्त्यांना धनगर समाजाच्या जमिनी सगळ्या आधी घ्यायला लावल्या म्हणजे कमी दरात. आणि मग त्या माणसानी आमच्यावर टीका करताना आधी स्वतःच हे हे करावं, तपासावं. कारण आपण आधी आम्ही आम्ही आमच्या राजेमाने कुटुंबियातल्या एकाने तर दाखवावं की अशी जमीन खरेदी केली किंवा एका दुसऱ्या शेतकऱ्याला लुबाडले, त्या शेतकऱ्याचं जमिनीचं ह्यांच्याकडचे कार्यकर्ते कसे तर जमिनीचे एकराची घेतलेली जमीन पाच एकर दस्त करून घेणारे व त्यांची तळ तळ हळहळ व्यक्त होती. आत्ता एम I D C सुद्धा गेलेल्या नागरिकांची तीच ही झालेली आहे. एम I D C ही शेतकऱ्यांसाठी करायची नाही किंवा गावासाठी करायची नाही, एम I D C ही त्यांच्या व्यवसायासाठी करायची, ही आधी पहिल्यांदा बघा. दुसरी गोष्ट, एम I D सीचे ते काल म्हणले असे तसे तसे, इथं चौगुले चौगुले इंडस्ट्रीचे मार सुझुकी शोरूमची ओपनिंग ओपनिंग उद्घाटन होतं. सगळे आनंदित झाले की म्हसवडला वडूजप्रमाणे किंवा ह्याच्यासारखं म्हसवडला व्यवसाय काय तर सुरू निर्माण झाला, त्यातनं वीस पंचवीस लोक कामाला लागतील. पण ह्यांनी काय केलं, परिवर्तनची सत्ता गेल्यानंतर प्रशासन आल्यानंतर पहिलं काय केलं तर पहिला गुन्हा लावला की त्या तो अमुक अमुक व्यक्तीचा कार्यकर्ता आहे व तो तो भाड्याने जागा दिली, म्हणून त्या चौगुले इंडस्ट्रीला एक वर्ष दीड वर्ष वेटिंग करायला लावलं व आपली आहे ही इंडस्ट्री आहे ही पंचवीस कामगार येऊ शक येऊन देऊ न शकणारे माणूस का तर तोच कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे, माझ्यापाशी म्हणला पाहिजे, चौगुले इंडस्ट्रीचे काय व्यवहार केला पाहिजे याच्यासाठी. ह्या माणसांनी आमच्यावर बोलताना फार जाणीवपूर्वक महत्वपूर्ण विचार करावा. ज्या माणसाने सिद्धनाथ यात्रेत कृषी प्रदर्शन मी भरवण्याचा प्रयत्न केला दोन हजार तेवीस ला, तर ते कृषी प्रदर्शनाला कृषी प्रदर्शनाला त्या बाजार पटांगणाचं माझ्याकडून पन्नास हजार रुपये भाडं घेतलं. जी यात्रा पटांगण आम्ही एक रुपयाचं हे न देता एक दिवसाच्या मुक्त भाडेपट्ट्यावर दिलंय त्या रथ रथयात्रा यात्रा पटांगण, त्या माणसाकडनं पन्नास हजार रुपयाची फोन करून सांगितलं की लाख रुपयाची पावती घे साहेब, हे बरोबर नाही, पन्नास हजार. ते प्रदर्शन माझ्यासाठी नव्हतं, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब व्यवसायांसाठी, सर्व समाजातील घटक येतात व पै पाहुण्यांसाठी बघायसाठी हे तयार केलं. तर ते त्या प्रदर्शन पण दुसऱ्या वर्षी होऊ नये म्हणून ताकदीने त्यांनी प्रयत्न केला. मी दस दसरा दसऱ्याच्या वेळेस त्यांना अर्ज दिला तर सरळ तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मला सांगितलेलं आहे परमिशन देऊ नका, कारण त्याचा हे होते. आणि ते म्हणतात त्यांनी गावासाठी काय केलं. अहो तुम्ही गावासाठी काय केलं हे आधी आम्हाला सांगा. राजेमाने.